नवा असं बसून नुसतं पोट भरतंय का? गेला गावात, तिथंच अजून किती उशीर गेला, तिथंच राहायचं होतं ना, एखादं घर फिर बघायचं होतं का तर आपलं गावात गेल्यावर सगळं घर परपंचा बघतोया सगळं होतंय, तिथंच थांबायचं होतं चार मित्र घेऊन. हा
मग मी किती वाजता गावात गेलोय, उठलोय किती वाजता ही माहित आहे का तुला?
तिथंच मला सांगू ना तुम्ही किती वाजता, तुम्ही काय मला सगळे विचारून काम करत नाही. हा इतकं पण लोक
हा, सगळं विचारून म्हणजे काय आहे तुला, काय विचारायचं आहे? तू उठायच्या आदोवर मी जाऊन कुळपून येऊन परत आंघोळ ही करून परत गावात गेलोय.
मला काय विचारायचं, काय कोळपलं म्हणताय? दोन सारे कोळपलं म्हणजे कोळपलं झालं काय?
आठ सारे झाले तर आठ आठ आठ
खालचं तुकडं पूर्ण व्हायला पाहिजे होतं. आज कामाला नाही म्हणलं काय गरज होती हो तुमची गावात जायची बिन कामाचं?
मग आठ आठ कोळपले की म्या, तो काय घेऊ कोळपलंय?
काय कोळपलंय?
हा,
मी आज सगळं घरचं आवरलं, म्हणलं बाई एकामेका नादानं होईल म्हणून जाईल रानात, तर काय नाही.
किती वाजता उरकलंय तो?
अहो सगळं झालंय माझं, सगळं आवरून देवपूजा करून भांडी घासून धुणं सगळं झालंय माझी घरची कामं.
काय झालंय? शेरड इथली होती ती म्यान येऊन बांधली ती, आणि तो काय केलंय?
तीनदा त्या शर्टांचं काढ जाऊ नका, जेवढं माझं आहे तेवढं तुमचं पण आहे. तुम्हाला तुम्हाला वाटत नाही का तुम्ही करावं ती? हा
सगळं मीच करतोय की, तू काय करते?
नवा झालं का फिरून?
झालंय की, झालंय की.
झालं का? काय झालं म्हणताय? अहो वाटाय पाहिजे का नाही नाही मनाची तर. झालं त्यांच्या संग गप्पा मारल्या, झालं यांची काम.
मग जाव जाऊन ये गावात. हा, तुला माहित आहे सकाळचं किती काम केलंय ते?
जाऊन ये का? कशाला जायचं होतं? कशाच काम केलं तुम्ही?
जाऊन माका कोळपडी ही बघितली का जाऊन खाली रानात तर गेली का तू आज?
रानात गेली का नाही म्हणजे घरचं कोणी करायचं होतं?
हा,
मी घरचं आवरलं, म्हणलं लवकर उरकून आज कामाला नाही म्हणलं जाईल गावा रानात.
मग फोन आल्यावर जावं का ना ग?
हा
अगं पण फोन आल्यावर जावं का ना ग रावात? हा,
पण काय एवढं तुमचं अर्जंट काम होतं गावात जायला?
का मित्रांनी बोलवल्या जाऊन ये काय? आपण बोलवले येते ती म्हणल्यावर त्यांच्यात जायला नाही.
काय गरज आहे का पण? कुठल्या तुमच्या अडचणीला एवढ्या आली धावून?
अडचणीसाठी म्हणते ती काय, मित्र काय अडचणीसाठी असते ते काय? हा,
आता तुम्हीच म्हणला की अडचणीच्या टायमिंगला. हा
अडचणीला म्हणजे कामाला जायचं होतं ते कॅन्सल झालं म्हणूनच माघारी आलो ना.
एक दिवशी जायचं, दोन दिवस राहायचं, असली कामं करता काय?
कुठं आजच खाडं केलंय तोपर्यंत दोन दिवस राहायचं म्हणली. हा,
डबं पण न्यायचं नाही, हॉटेलवर जेवतो
मग जेवणारच आपल्याला उठणं होतं का सकाळचं लवकर?
जेवणारच. आणि आता कोण उठून केलं तुमची काम? हा कोणी केली?
आता उठून काम केली काय? किती वाजले ते हे माहित आहे का तुला?
किती वाजले ते बघू उद्या तुमच्या मनानं.
हा,
मला सारखं वाद घालायचं तुम्ही ठरवलंय ना, म्हणलं कुठं तर तुम्ही नीट होचाल, पण नाही.
साडे दहा वाजले तरी तुला कळना.
नऊ वाजता जाते ती कामाला, आपल्यासाठी वाट बघत नसती ती बसत कोण पण.
तुम्ही गेला ना काम गावात त्यावेळेस कामाला तुम्ही जाईल म्हणून मी डबा करून ठेवता.
हा होय होय, मी नऊ वाजताच गाडीवर गेलोय ग गावात.
तुम्हाला काय माहित असतं हे मागचं? नऊ वाजता गेलो दहा वाजता बरं टायमिंग लावून सगळी कामं असते ती.
हा. मग फोन आलता ना कामाला जायचं ये बाबा गावात, म्हणून मी गेलो आहे असाच कोळप ठेवून.
हा तुम्ही जायचं नव्हतं गावात.
काय करायचंय मग इथं
काय करायचं म्हणजे रानात कामं नाही ती काय?
रानात? मी काय एकटाच काम करतो, तू बस की निवांत घरी.
मी निवांत बसती काय?
हा स्वयंपाक
आणि काल मी तिथं जाऊन तण ती बघून ती तण काढून थोडं शर्टासनी पण त्यातलं टाकलं. तुम्हाला हे माहित असतं का? हा कामाला गेले कुठं कुठं दिसलं नाही वाटतं काय?
आता का कुठं मला दिसलं नाही कोळपताना, कोळपताना काय दिसलं नाही.
गावात उपसलेलं की ओळखू येतं.
आ मग तिथं उपसलेलं न तिथं मग असं निघतं ना, पण काय नाही तिथं.
काहीच नाही म्हणजे तुम्ही रानात किती गेला ते खरं बोलताय बघा तुम्ही. तुम्ही रानातच गेला नाही, मला ह्याच्यावरून कळतं तुम्ही रानात गेला नाही.
आता मी कुळपूनच आलो की. जाऊन बघ बरं रानात कोळपलं या नाही ती.
कोळपलंय का नाही ती.
हा
म्हणलं बाई घरची कामं उरकावती पाठ दिसणं जावं होतं. म्हणलं एकाला दोघं होते काम काम करायची कलाच नाही ना आपल्यात.
तर काम करायची, स्वतः काम करत नाही दुसऱ्याला नाव ठेवती काय? हा
दुसऱ्याला नाव ठेवते. पण काय गरज होती का तुम्ही? आ काय गरज होती का?
गरज होती का म्हणजे जाऊन ये का?
तिथं टाइम वेस्ट करत तर इथं चार कामं तुमची झाली असती.
तो काय केलं मग?
फोन करून बोलवून घेतलं मग आलाय तुम्ही.
आणि तो काय केलं?
काय केलं म्हणजे
हा तो कायच काम केलं नाही.
तुम्हाला गिळाय केलं की
अ, तेवढे तेव त्याला लय काम म्हणते ती का गिळाय केलं म्हणजे?
ती कामच नाही असं हाय असं तयार होतंय आयतच तुम्हाला आयतच ताट येतंय.
जाऊन घरात आहे एवढी कामं नसते ती, रानातली कामं तुला काय येते ती? हा
काय येते ते म्हणजे इतक्या दिवस तुम्ही केली काय काम?
रानातलं काय येतं तुला? चारा वाडाय येतं का दंड वाडाय येतो का काय येतं?
काय येतं म्हणजे?
काय देखील काम येत नाही तुला रानातलं.
नवा मला वडा येत नव्हतं मला मान्य आहे बरं का.
हा
मग कुणी वडलं?
मी एकट्यानं वडलं. आणि आता काय आहे? हाय ती पण कोळपायला माहित नाही सगळ्या गोष्टी. अगं शिकलेली माणसं देखील अं, शेती करायला लागली ती, आणि तुला तर अशी काय शिकलेली आहे? हा
आता एवढं तुमचं बोलून झालंय, मला पण एवढा आता वैताग यायला लागलाय तुमच्यावर. का तुम्हाला मी सारं ओढू लागली नाही तर?
कधी ओढू लागितले तर तुला येते तर वाढायला?
आ
दाखव बरं, दंड करून दाखव बरं.
दाखव बर म्हणजे. अहो काय बोलताय तुम्हाला तर पटतंय का? मी आज
दार दार मोडा येतं का तुला? साऱ्या पाणी लावा येतं का खोऱ्या घेऊन? तुम्हाला तर येतं का दार? कधी दार तर मोडले का आयुष्यात?
आयुष्यात नाही सगळं तुम्हीच करताय ना, आम्ही काय करतच नाही, तुम्हाला सगळं येतं या.
हा
एवढं करून जर नाही म्हणत असाल ना तर ती न केलेलं बरं.
तुला तेवढे एकच काम जुळतं, वाद घालायला आणि बोलायला, दुसरं काय?
वाद करायला तुम्ही सुरुवात केली काय भांडणाला तुम्ही सुरुवात केली.
वय वय होय वय भांडणाला सुरुवात मी केली.
म्हणून म्हणलं तुम्हाला ना माझ्या संग वादच खेळायचं आहे, मला पण कळून चुकलंय आता. आणि तुम्हाला
अगं तुझं एक काम धड नाही. हा कुठलं
मग हे काम काय आपोआप होती ती, तुम्ही एक धड नाही काय नाही म्हणताय,
कुठलं रानातलं तर काय करतच नाही काम, आणि काय केलंय दाखवून दे मला काय काम केलंय. कोळपही आणून म्या मागा ठेवलं, गावात गेलो म्हणून लागली वरडायला, मग जाऊन ये कोणीकडे. हा कामाला पण जायचं, रानातलं पण मी आज बघायचं, मग तू करती काय?
करती काय म्हणजे?
हा घरात असं काय काम आहे ती?
मी रानातलं करत नाही असं वाटत नाही का तुम्हाला?
हा
रानातलं करत नाही असं वाटतंय का?
अगं घरात अशी काय काम आहे ती?
कशाला त्यांना वाद खेळत बसू म्हणून आली बघा रानात. उगा आपल्याला काय त्रास होईल ती होईल, आपण काय बघा आपल्या मनानं करायचं, कशाला उगा त्यांना वाद खेळत बसू. गेले तर गावात, चूक मान्य करत नाही तर गावात गेलं तिथं टायमिंग झालं, मी म्हणते गावात कशासाठी गेलता काय, पण माझी काम आहे ती, तुला काय करायचं, तुला कशाला पाहिजे सांगू. पण काय गरज आहे का उगाच काहीतरी करत बसायचं, ते मित्रांसंग जाऊन गप्पा मारत कुठं हिंडण्यात मजा आहे का? आज कामाला पण गेलं नाही तर कामाला गेले हाय बाबा जाते ते कामाला, चार पैसे आणते, ती पण योग्य आहे. दुसरं काय पण हे असलं ना नाद चांगलं आहे का? जावं की थोड्या झाली घरची कामं झाली ते आवरून गेलं या, घरचं तसंच ठेवायचं. मी काय म्हणलं होतं, मी पण येते काम करू लागती, जरा कुळपू लागती, तुम्ही काय कोळपा मी काय कोळपती. तर काय नाही फोन आला आला म्हणूस तर तर लगी गेलं, पण कुठं दोन सारं कोळपले केलं आणि मी करतो घे मी करतो घे. आपल्या आता आपलं रान आहे आपण करायचं नाही मग कोणी करायचं. आता निवांत बसले ते घरी, म्हणलं नाही तर गेली रागावायता का ना आपण पण जावं मागणं. आता ती येत पण नसते तर त्यांची ती बसणार घरी, काय तर डोक्यात असलं तर मग तर काहीच खरं नाही, त्याच्यावरूनच वाद खेळत बसणार, पण म्हणणार नाही येऊन आपलं करू लागाव. किती टायमिंग झाले बघा, गेलं अकरा वाजले ते काय थोडंफार उन्हाच्या आधी केलं, पावसाचं वातावरण व्हायला लागले, कोळपले मका चांगली पण येईल, असलं डोक्यात येत नाही. नुसतं वाद नुसता वाद, वादाला तर वैतागून गेली मी, जगणं मुश्किल केलं केलं या. आता जेवते तर का नाही तर ती पण माहीत नाही.